नगरीचे माजी नगराध्यक्ष माननीय बंडकर साहेब, माननीय सुनील तात्या, गटनेते माजी युवराज दीपक नळे, या सर्वांचंही मी पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत करतो. साधारणपणे या नगरपालिकेच्या निवडणूक निवडणुकीमध्ये आपण बघत आहात, भारतीय जनता पार्टीने विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढविलेली आहे. मागील उबाठाच्या काळात झालेला शहराचा भकास आणि त्या शहराची दुरावस्था यावर काल आम्ही पत्रकार परिषदेमध्ये भाष्य केलेलं होतं. आमच्या नेत्यांनी त्याबद्दल मागील पाच वर्षाच्या काळात झालेले नगरपालिकेतले भ्रष्टाचार याबद्दलही भाष्य केलेलं होतं. आजही आम्ही नगरपालिकेचे उर्वरित विषय आहेत, जी नगरपालिकेची मागच्या काळात झालेली दुरावस्था आहे त्याबद्दल आपल्या माध्यमातून समस्त धाराशिवकर जनतेला या गोष्टी सांगणार आहे, जेणेकरून की नगरपालिका योग्य माणसाच्या हातात गेली पाहिजे. भविष्यात भाजपचं सरकार केंद्रात आहे, देशात आहे, त्यामुळे धाराशिवला नगराध्यक्ष भाजपचा झाला पाहिजे. कारण का तर विकासासाठीचा अधिकचा निधी याकरता आपल्याला खेचून आणता येऊ शकेल. त्यामुळं ही निवडणूक आपण विकासाच्या मुद्द्यावर लढवत आहोत. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये जे आम्ही सांगितलं तो लेखापरीक्षण अहवाल होता, तो काय आमच्याकडे नाही, तो शासकीय लेखापरीक्षण अहवालाचा भाग आहे. त्यामुळे ते सगळे आकडे बघून त्यावर खासदार, आमदार आणि माजी नगराध्यक्ष यांनी कसलीच प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळं ते ह्या सगळ्या भ्रष्टाचारात तेही सगळे सामील आहेत असं दिसतंय. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये उर्वरित विषय जे आहेत ते मी बंडकरप्पा यांना विनंती करतोय की त्यांनी आपल्याला संबोधित करावं.
भारतीय जनता पार्टीच्या या पत्रकार परिषदेमध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. दोन हजार सहामध्ये राणादादाच्या हातामध्ये नगर परिषद आली आणि विकास कसा असतो आणि शहराच्या सर्वसामान्य लोकांना एक केंद्रबिंदू मानून विकास कशा पद्धतीने केला जातो अशा पद्धतीने मी नगराध्यक्ष आणि राणादादाचं संपूर्ण मार्गदर्शन, या मार्गदर्शनाखाली आपण या दोन हजार सहाचा पुढचा जो पिरियड आहे त्या पिरियडमध्ये शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला. आता थोडे एक हायलाईट फोटो तुम्हाला दाखवतो.
ही आपली क वर्गाची नगरपालिका होती. क वर्गाची नगरपालिका अतिशय चांगलं काम केलं म्हणून सात आठ मध्ये चांगलं काम केलं म्हणून आठ नऊ मध्ये ब वर्गाची नगरपालिका क वर्गाची नगरपालिका ब मध्ये गेली. तिथून ही पहिली स्टेप आपल्या विकासाची. आपण शहरामध्ये दादाचा जो पंचसूत्री कार्यक्रम होता या कार्यक्रमामध्ये हे फोटो ऑलरेडी त्यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या बगीचेचे आहेत. हा वरचा फोटो समतानगरमधला बगीचा आहे, हा जिजामाता उद्यानातला बगीचा आहे, हा खालचा फोटो संभाजीनगरचा बगीचा आहे. हे जिजामाता उद्यानामध्ये तयार केलेलं कारंजा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा मान्य केला शासन दरबारी, त्याचा एक रुपयाही निधी न घेता नगर परिषदेच्या स्वखर्चातून स्वनिधीतून हा पुतळा पूर्णपणे उभा केला. हे नाट्यगृह, याच्यामध्ये काय निधी शासनाचा आणि काय निधी नगर परिषदेचा याच्यामध्ये आपण हे केला. हे शहरामध्ये अतिशय सुंदर असे सार्वजनिक शौचालय दोन केले आपण, दोन्ही अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे.
झालं.
त्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस उजनीचं पाणी या ठिकाणी आणलं तर त्याचे जलशुद्धीकरण केंद्र आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं नूतनीकरण करून अतिशय चांगलं केलं.
या जे पाण्याच्या टाक्या आहेत हे उजनीचं जे पाणी आपण आणलं तर हा निधी तो निधी नव्हता, त्याच्यातला नाही. त्याच्या अगोदर एक तीन कोटी रुपये ढोबळे साहेब मंत्री असल्यामुळे त्यांनी आपल्याला दिले होते. त्याच्यातून आपण हे सुरुवातीला मला आवश्यक पाण्याच्या टाक्या अगोदर करून घेऊन ये, कारण जेव्हा उजनीचं पाणी येईल आणि ह्या सगळ्या लाईन अंतरल्या जातील तर त्वरित आपल्याला पाण्याचं प्रात्यक्षिक दाखवता येईल. अशा पद्धतीने ह्या पाण्याच्या टाक्या केल्या.
त्याबरोबर ते साल पण सांगा, कोणत्या वर्षी आहे ते.
हे सगळं काम दोन हजार सहा ते दोन हजार नऊ एवढ्याच पिरियडमध्ये झालं हे काम. अडीच ते तीन वर्षामध्ये हे पूर्णपणे शहराच्या गरजेनुसार, शहराच्या आवश्यकतेनुसारची पूर्णपणे ब्लू ब्लू प्रिंट आपण तयार केली. आणि पूर्णपणे राणादादा सुरुवात सुरुवातीला दोन हजार सहा सातमध्ये राज्यमंत्री होते आणि ते राज्यमंत्री असल्यामुळं दर बुधवारी कॅबिनेटची मिटिंग असायची आणि त्या कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये मला बोलावलं जायचं. मी बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार तीन दिवस मुंबईला असायचो, तीन दिवस इथं असायचो. आणि तिथं त्या त्यांच्या ओळखीमुळे आणि त्यांची जी कामाची तत्परता होती की आपण मंत्री झाल्यानंतर विकास करायचा तर त्याला निधी लागतो, निधी लागते तर वेगवेगळ्या डिपार्टमेंटला सतत बैठका व्हायच्या आणि जो निधी आहे तो निधी त्यांनी ओढून आणायचा आणि मग हे विकास आपण करू शकतो. कालच्या बैठकीचा विषय आणि आजचा विषय की हे नगरपालिका कशी चालवायची असते, कशी चालवली जाते बरं का, हे तुम्हाला मी समोर मांडलं. ज्यावेळेस नऊ मध्ये मला आमची जी ठरलेली होती किंवा आमच्या एका मित्राला काय ते चार्ज द्यायचा होता, मग मला चार्ज देताना त्यावेळेस कुठलीही पद्धतीची पाणीपट्टी थकबाकी एक रुपयाही नगर परिषदेकडे शासनाची नव्हती. पी डब्ल्यू डीची पाण्याची पट्टी असते, त्रुटी ब्लिचिंग पावडरचे पैसे एक रुपयाही देणं नव्हतं. सांगायचा उद्देश की कुठल्याही पद्धतीचं नगर परिषदेकडे एक रुपयाही देणं नव्हतं. मी रजेवर जाताना जे काय खात्यामध्ये शिल्लक होते साडेतीन ते चार कोटी रुपयाची मी एफ डी करून रजेवर गेलो होतो. आता हा विषय समजून घ्या तुम्ही की एक नगर परिषद पहिल्यांदा नगर परिषद एफ डी एफ डी करते बरं का. शासनाचा निधी तर वेगवेगळ्या खात्यामध्ये असतो, परंतु जे नफा फंडामध्ये जो पैसा असतो त्या पैशाची आम्ही एफ डी केली, इतका पैसा शिल्लक होता. आणि मग त्याच्यानंतरचा हा पुढचा काळ जे कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आला, या पत्रकार परिषदेमध्ये जो विविध चौकशा नेमल्या, आता चौकशाचे ह्याच्यामध्ये बऱ्याच चौकशा म्हणजे मान काय एक काँग्रेस कमिटीने एक पत्र दिलं जिल्हाधिकाऱ्याला की या नगर परिषदेची सोळा ते बावीस या कार्यकाळातील कामकाजाची चौकशी करण्यात यावी. त्याच्यानंतर शिवसेनेच्या वतीने सुरत महाराज साळुंके यांनी एक पत्र जिल्हाधिकाऱ्याला दिलं. त्यांनी शासनाला कळवलं की सोळा ते बावीस या कार्यकाळातील पूर्णपणे चौकशी करण्यात यावी. भारतीय जनता पार्टीच्या वतीने राहुल काकडे त्यांचे शहराध्यक्ष होते, त्यांनी त्यांच्या लेटर पॅडवर सोळा ते बावीस या कार्यकाळातील चौकशी करण्यात यावी असंही त्यांनी पत्र दिलं. आता शिवसेनेचे सागर राजेंद्र कदम यांनीही या काळातील चौकशी करण्यात यावी अशा पद्धतीचं पत्र जिल्हाधिकारी आणि शासनाला कळवलं. सांगायचा मुद्दा असा येतो की वेगवेगळ्या लोकांनी याच काळातली चौकशी करावी अशा पद्धतीचा रेटा का मांडला असेल, तर त्यांना कुठं ना कुठं तर वास आला की या नगर परिषदेमध्ये चुकीचं काम चाललंय किंवा भ्रष्टाचार होतो. चुकीचं काम म्हणजेच भ्रष्टाचार. मग हे काल हे सगळं करत असताना मग त्याची एक शासनाने चौकशी समिती नेमली आणि त्या चौकशी समितीने हे सगळं पाहिलं. पाहिल्यानंतर नगर परिषदेचे जे लेखापरीक्षण असतं हे लेखापरीक्षण राज्य शासनाचे जे कर्मचारी असतात त्या कर्मचाऱ्याकडून केलं जातं. आणि याच्यामध्ये काल जे सांगितलं त्याच्यातलं मी एक शॉर्ट लिस्ट केली. मी आत्ता नगर परिषद मी जाताना राणा पाटलाच्या ताब्यात असलेली नगर परिषद एफ डी ठेवते आणि त्यानंतरच्या काळाकाळातली ती पुढची नगर परिषद आहे हे एकशे अठ्ठावीस कोटी रुपये आज नगर परिषदेला वेगवेगळ्या कामाचे देणं बाकी आहे. एफ डी ठेवणारी नगर परिषद राणा पाटलाच्या मार्गदर्शनाखाली काम करणारी आणि सर्वांगीण विकास करणारी, सर्व विकास केलेले तुम्हाला फोटो दाखवले. आता ह्या आठ दहा वर्षामध्ये कुणीही म्हणा तुम्ही की बाबा ह्या ठिकाणी असाच एक विकास काम झालं, पण विकास काम काहीच न करता एकशे अठ्ठावीस कोटी रुपये देणं करून ठेवलं. चुकीच्या पद्धतीची कामं किरकोळ कारकोळ आणि कोट्यावधी रुपयाची कागदोपत्री बिलं काढली गेली आणि हा बोजा तुमच्या आमच्या माथी मारला गेला. आता एक तुम्ही शहराचे एक नागरिक आहे, सुजाण नागरिक आहे, हा बोजा नगरपालिकेवर आला म्हणजे तुमच्यावर आला. शासन स्तरावर या गोष्टीचा सुद्धा अति गंभीरतेने विचार केला जातो. आता काल जे तुम्हाला दाखवलं याच्यामध्ये एकसष्ट कोटी रुपयाचे पुरावे ऑलरेडी म्हणजे नितीन काळे साहेब यांच्याकडे आले होते. त्याच्यामध्ये बघा, आस्थापनेवरचे दोन कोटी पंचावन्न लाख रुपये नगर परिषद देणं आहे. आरोग्य विभाग, आरोग्य याच्यातला पंधरा कोटी एकोणसत्तर लाख रुपये देणं आहे. इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक याच्यामध्ये लाईट बिल नगर परिषद भरतं किंवा लाईट आपण व्यवस्था देतो, त्याचं अठ्ठावीस कोटी रुपये देणं बाकी आहे. पाणी पुरवठ्याचे तीन कोटी एकोणऐंशी लाख रुपये, सिव्हिल विभागाचे आठ कोटी पंधरा लाख रुपये, स्टोअर डिपार्टमेंटचे एकोणसाठ लाख रुपये, अकाउंट डिपार्टमेंटचे एक कोटी सत्तावीस लाख रुपये. आता काल ज्या पद्धतीने बावीसशे कोटी बावीसशे कोटी रुपयाचा जो भ्रष्टाचार अडीचशे कोटी रुपयाचा दाखवला गेला, तर या जी चौकशी अहवाल झाला, या चौकशी अहवालामध्ये या समितीने चौकशी अभिलेख फायनान्स संचिका मागितल्या असता आज त्वरा उपलब्ध नसल्याचे कळले. मग याला जबाबदार कोण? त्यांच्याकडे संचिकाचे दिल्या नाही, त्या जे हातात आले ते एवढा. आणि नितीन काळे साहेबांनी जे काय इथं तुमच्या समोर दाखवलं करतं नगर परिषदेची नगर परिषदेची आज चौकशी ह्याच्यामध्ये लेखा परीक्षण अहवालामध्ये ह्या त्रुटी दाखवल्या आणि जे फरकाच्या रकमेचे गंभीर आकडे त्यांनी याच्या समोर मांडले. आणि हे शासनाची समिती असते, ते शासन शासनाची समिती जिल्हाधिकाऱ्याला तो अहवाल सादर करतो. त्याच्यामुळं तुमच्याकडे काय पुरावे होते, तुम्ही कुठं काहीच बोलले नाही किंवा कुठं काय चाललंय, हे ज्यावेळेस ही चौकशी व्हायला लागली, निवडणुका येतात, निवडणुकीमध्ये प्रत्येकजण एकमेकावर आरोप प्रत्यारोप करतो, पण हा आरोप नसून हा म्हणजे आरसा तुमच्या समोर मांडतो की आज नगर परिषद या परिस्थितीमध्ये आहे. राणा पाटलांना नगर परिषद या परिस्थितीमध्ये सोडली बरं का, किंवा आपल्या जन जनतेने इतरांच्या ताब्यात दिली आणि त्यांनी हे शहराचं अशा पद्धतीचं वाटोळं केलं. आज जे अंडरग्राऊंड ड्रेनेज सगळं चालू आहे, काम चालू आहे सगळं, याची कुठल्याही जनतेने, राणा पाटलाचं एक होतं माझं, दर एक तारखेला नगर परिषदेमध्ये जनता दरबार भरत होता. बऱ्याचदा लोक काय म्हणतात की जे लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी त्यांच्या इच्छेनुसार ती गुत्तेदारीची कामं किंवा काय तर त्यांचा इंटरेस्ट जिथं आहे अशा पद्धतीची कामं त्या मिटिंगमध्ये येतात. राणाच्या राणा पाटलांच्या काळामध्ये असं नव्हतं. दर एक तारखेला जनता दरबार भरायचा या जनता जनता दरबारामध्ये जे शहरातील विकसनशील जे ज्यांचं माइंड आहे ते सुज्ञ लोक या दरबारामध्ये येऊन विषय मांडायचे की आपल्या शहरामध्ये अशा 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 पद्धतीचं व्हायचं. आणि मी दोन दिवसानं तीन दिवसानं या सगळ्या शॉर्ट लिस्ट करून राणादादांना दाखवायचं. मग ते कुठल्या डिपार्टमेंटमध्ये बसले, कुठल्या ह्याला, सर्व सेक्रेटरी त्यांचे फोन उचलत होते. आणि मग त्या पद्धतीने ते एक विजन आणि एक काम चालायचं. आणि हे काम करत असताना हे जे अंडरग्राऊंड आहे का नाही, अंडरग्राऊंड ड्रेनेज, कुणी सुचवलं काम? महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या जेवढ्या काय पाच सात योजना झाल्यात की कुठंही ह्या सक्सेस नाही, कुठंच सक्सेस नाही. तुम्ही पाहिलं असेल एवढे छोटे छोटे पाईप आहेत, संपूर्ण शहराचं पाणी कसं निघालं याच्यातून? आणि काय ठिकाणी चेंबर केले, चेंबर जमिनीच्या खाली सहा इंच आहे तर जमिनीच्या वर दीड फूट आहे. तुम्हाला रस्ते करायचे, मग ते चेंबर तोडायचं का ठेवायचं? आणि काय दिवसामध्ये तर तो गुत्तेदार पळून गेला. ही परिस्थिती सर्वांसमोर माहीत झालेली आहे. आता ते चेंबर येणाऱ्या ड्रेनेजची आउटलाईन त्या चेंबरला जोडायची कुठं हे कुणाला सापडणार नाही. नगर परिषदेकडे आज मी पाहिलं हे जी जो जो प्लॅन आहे हा कुणालाच माहित नाही प्लॅन. आम्ही ज्यावेळेस पाणी पुरवठ्याची ज्यावेळेस उजनीच्या पाणी पुरवठ्याचे शहरातील बारा विभागापैकी सात विभागामध्ये सुरुवातीला आम्ही पाण्याची लाईन अंथरली तर आमच्याकडे नकाशा होता शंभर टक्के की इथून तीन फुटावरती लाईन गेलेली आहे. मग आम्ही त्या लाईनला शोधायचं, तिथं टॅप करायचं, त्या लाईनला ही लाईन जोडायची आणि चोवीस तास पाण्याचं जो स्वप्न होतं की त्या पद्धतीनं आम्ही ते रंगवलं, उतरवलं. काही दिवस राणाचं राणा पाटलाच्या ताब्यात जर नगर परिषद राहिली असती तर हा चोवीस तास पाण्याचा प्रोजेक्ट त्याच वेळेस राबला असता. विषय गेल्यानंतर राणा पाटील मला सांग त्यांच्या ताब्यातच तुम्ही नगरपालिका दिली नाही तर ती कशाला उभं बघत बसतील? मग त्यांनी दूर गेले. आम्ही सुद्धा नऊ दहा वर्ष या सगळ्या प्रक्रियेपासून दूर गेलो. आणि ही जी अंडरग्राऊंड ड्रेनेज जी ही जी ड्रेनेजची लाईन आहे शंभर टक्के फेल प्रोग्राम आहे. अक्षरशः जनतेचा पैसा, शासनाचा पैसा तीनशे कोटी रुपये मातीत मातीत गेले हे पैसे. आणि हे जे रस्ते आहेत, आता हे रस्ते तुम्हाला सांगतो मी, हे शिवाजी महाराजापासून तर जिजामाता उद्यानापासून असतो शंभर टक्के कमरेला लचका बसला म्हणजे बसतोच, अशा पद्धतीची विद्रूप शहराची अवस्था या ठिकाणी करून ठेवली.
तर अशा पद्धतीची शहराची बकाल अवस्था आणि नगर परिषदेचं देणं, आणि देणं बी म्हणजे नगर परिषद देणं नाही, परंतु हा पूर्णपणे एक नियोजनबद्ध केलेला हा भ्रष्टाचार आहे. आणि हे भ्रष्टाचार करत असताना काय काय पॉईंट किती कुठले कुठले पैसे हाणावे, फवारण्या केल्या त्याच्यातले पैसे काढले. मला सांगा की अग्निशामक अग्निशामक दल त्याच्यातलं काय ते बिलं दाखवली, अहो एक गाडी नाही शहराला, अग्निशामक दलाची बिल्डिंग नाही, आणि त्याच्यावर पैसे खर्चले म्हणून सांगतात, त्याचे बिलं काढले जातात. एक एक गाडी नाही शहरात. आपण उसरी गाडी तुळजापूरची किंवा उमरग्याची कधी तर आग लागली तर आणतो, परंतु तुमच्याकडे गाडी नाही, तुमच्याकडे इमारत नाही, पैसे कशावर खर्च केले? अशा पद्धतीची अतिशय दयनीय आणि भयंकर मोठी दुरवस्था शहराची केली आणि नगर परिषदेची ह्या लोकांची लोकांनी केली. फक्त यांच्याकडे कसा माझा का बोल बांधून प्रोग्राम आहे. राणा दादा भयंकर सुसंस्कृत माणूस आहे, त्यांच्या समोर जाऊन जरी कोणी काय विचित्र आरोप केले ते बिचारे कधीच काय बोलत नाही, कधी काय बोलत नाही, अक्षरशः अंतःकरणात ठीक. आणि काय लोकांचं कसं भाषण लय भारी भाषण, लय भारी भाषण, आणि नुसत्या भाषणावर निवडणुका जिंकता येत नाही, त्या त्याला विकासाचं काय तर मॉडेल ठेवावं लागतं. आता मी बी त्यांच्याकडे होतो तीन चार वर्ष, तीन वर्षाच्या काळामध्ये दोन बैठका झाल्या, एक बैठक लोकसभेच्या अगोदर, एक बैठक विधानसभेच्या अगोदर.
आप्पा, हा भ्रष्टाचार नेमकं कोणी?
एक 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 माझं सगळं होऊ द्या, सर्व प्रश्नाची सर्व प्रश्न सर्व प्रश्नाची उत्तरं आती हा
कधीचा लेखा परीक्षणचा अहवाल कधीचा ते कधी आला लेखा परीक्षण अहवाल कधीचा आहे? कधी आला लेखा परीक्षणचा अहवाल?
लेखापरीक्षण दर वर्षाचं झालेलं आहे.
नाही, किती कधी पण कधी आला आहे? तारीख कधीची आहे त्याच्यावर? तारीख सांगा.
वर्षाचा अहवाल असतो, वर्षाचा
दर वर्षाला
हो, पण कोणत्या वर्षाचा आहे?
दर वर्षाचा अहवाल असतो. आता नाही,
कोणत्या वर्षाचा आहे ते अहवाल जो वाचताय ते
अहवाल सोळा ते एकवीस पर्यंत आहे.
या
का प्रशासकाच्या काळातला आहे?
या या
प्रशासकातल्या काळातला आहे का?
नाही नाही, एक मिनिट, प्रशासकाच्या काळातला नाही, मकरंद उर्फ नंदुराजे निंबाळकर यांच्या कार्यकाळातला अहवाल आहे,
चौकशीमध्ये हे अहवाल आहे.
हा.
असं क्लिअर करू लागतो.
हो, म्हणजे बावीस पर्यंत सगळ्या चौकशा झाल्या आणि बावीस पर्यंतच आहे. बावीसच्या पुढचं ना समोर आलंय ना आम्ही त्याच्यावर काय भाष्य करणार.
येईल ना तो अहवाल बी असला तर येईल तो लेखापरीक्षण शासकीय.
हे पाणी घ्या का
ठीक आहे, आपले काय प्रश्न असले तर आपण
ड्रेन ड्रेनेज लाईन म्हणतो, ड्रेनेज लाईन आपल्याच पक्षाने त्याच्यावर याचिका दाखल केली त्या औरंगाबादमध्ये. ते नेमकं सेटलमेंट कसं झालं? पण या याचिका कशा पाय माघारी घेतली ह्या ड्रेनेज ह्याच्यामध्ये?
परत परत एकदा बोल.
हे ड्रेनेजच्या ह्याच्यामध्ये याचिका दाखल केली आपल्या पक्षानं ड्रेनेजच्या विरोधात औरंगाबाद हायकोर्टात. ती याचिका कशा पाय माघारी घेतली? नेमकं काय झालं?
काय याचिका दाखल केली असेल, काय सप्लिमेंट काय कागद त्याच्यामध्ये कमी असतील त्याच्यामुळे परत घेतले असेल. याचिका सादर करताना सर्व डॉक्युमेंट सर्व कागदपत्र व्यवस्थित लावावे लागते, त्याच्यामुळे परत घेतले असेल.
सर्व कागदपत्र लागतात.
आणि एक एक काय होतं, समजा याच्यामध्ये याचिका दाखल केली की लगेच पुन्हा उठलं उठसूट कालवा उठला असेल सगळा, बघा विकास कामाला कोर्टात गेले, विकास कामासाठी कोर्टात गेले. जर अशा प्रकारासाठी समजा काय व्यवस्थित लोक बर बऱ्याचदा काय होतं, होऊ द्या काम, पुन्हा थोड्या दिवसानं करूया, अशा पद्धतीमुळे तो थांबला असेल परत दाखल करायचं, बरोबर आहे का?
त्या ड्रेनेजसाठी शासनाने निधी दिला आणि आपण सांगतात की अं, हे हे पूर्णपणे राज्यामध्ये फेल गेलेले नाही. मग त्यांना माहीत असताना कशी काय मंजूर केली नाही? ही योजना कुठं सक्सेस नाही राज्यात, मग त्याला निधी कसा मंजूर केला?
नाही, याच्यामध्ये बघा तुम्ही सोलापूरला कोणी गेला असेल, सोलापूरची जी अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे त्याच्यातून माणूस इकडून तिकडे जातो, एवढी मोठी आहे. आणि तुम्ही इथली बी पाहिली असेल पाच सहा इंच आहे.
नाही नाही सोलापूरपेक्षा तुम्ही बार्शीला एक ड्रेनेज लाईन झाली, तुम्ही बार्शीची ड्रेनेज लाईन बघा, तिथला पाईप बघा आणि आपला पाईप बघा, हे आपल्या पाईपातून त्यांचं कुठलं पाणी जाणार आहे हेच अजून जनतेला कळालं नाही आणि नगरपालिकेला सुद्धा कळालं नाही. कुठंतरी सोलापूर किंवा बार्शीला एक एक फुटाचे चेंबर आहेत कवर, तुम्ही फिरताय सगळीकडे.
चार वर्ष का त्यांनी काल भाषणामध्ये आरोप केला, चार वर्ष का खूप बसले तुम्ही?
नाही, हा चार वर्ष बसले म्हणजे कसं म्हणताय का, हा शासनाचा अहवाल आहे. लेखा परीक्षणाचे जे अहवाल असतात, आता दरवर्षी नगराध्यक्षांनी लेखा परीक्षणाच्या ज्या त्रुटी येतात त्या त्रुटीवर डिस्कशन करायचं असतंय, ते सभागृहात त्यांनी मांडायचं असतंय. अहो तर त्यांनी ते सभागृहातच येऊ दिलं नाही, कुणाला ते माहीतच नाही, तर कसं काय कुणाला माहीत होणार ते? ह्या चौकशा झाल्या, ही जी चौकशी आहे ही चौकशी झाल्यानंतरच माहीत झाले की एवढ्या त्रुटी त्याच्यामध्ये दाखवल्या गेल्या आणि त्या लेखा परीक्षणामध्ये हे एवढे दोष निघाले गेले की जस्ट झालं यात.
आपण आपण नगराध्यक्ष असताना आरक्षण एकाहत्तर आणि बहात्तरमध्ये आपण शॉपिंग सेंटर उभा केले.
हम्म.
मात्र आपण विकास मॉडेल म्हणताय, त्या ठिकाणी पाहिलं तर फक्त समोरचे तेवढे दहा पंधरा गाड्या आहेत, बाकी त्याचं डिझाईन काय केलंय आणि कशा पद्धतीने एकही गाळामध्ये गेला ना, पूर्ण गोळी गल्ली गोळ्याच्या, त्याचं काय आहे, ते कसं होईल विकास?
आता हा प्रश्न माझ्या माझ्या लाईफसाठी अतिशय सुंदर त्यांनी विचार करते माझ्या प्रभागात. फक्त या शॉपिंग कॉम्प्लेक्सचं डिझाईन बदला बदलण्यासाठी विधानसभेच्या निवडणुका समोर होता समोर होत्या आणि डिझाईन बदलण्यासाठी मी सतत आग्रह करतो. डिझाईन कशा पद्धतीची म्हणजे जास्त जास्त जास्तीत जास्त खर्चाची केली की त्या डिझाईन करणाऱ्याला त्याचे चार्जेस मिळतात.
डिझाईन करताना तुम्हाला आता हे गावातले दुकानं आणि नगरपालिकेच्या समोरचं कॉम्प्लेक्स हे हे मी डिझाईन केले. बारा फूट बाय छत्तीस फुटाचं दुकान आहे. बांधकामाचा खर्च कमी राहील, घेणाऱ्याला ते दुकान परवडल. तिथं फार छोटे छोटे दुकान आहेत, दहा बाय दहा, दहा बाय बारा, अहो दहा बाय आठ फुटाचं दुकान आहे. खर्च भयंकर झाला आणि विधानसभेच्या निवडणुका समोर येत असल्यामुळं सर्व पत्रकारांनी, सर्व जनतेने आरोप केला, ह्यांचे नगराध्यक्षाची दुकान बेकरीचं तिथं आहे, त्यांचं दुकान न काढण्यासाठी ते आरोप करतात. सभागृहामध्ये विषय आले, सभागृहामध्ये माझ्यावर हाच आरोप केला की तुम्ही विकासाला आडवं येत आहे, म्हणून नाईलाजानं मी शांत बसलो. पहिल्यांदा दिवाळीची पूजा झाल्याबरोबर आठ वाजता दिवाळीची पूजा संपली, अकरा वाजता मी माझं दुकान मोकळं केलं, बाजूला गेलो आणि ह्या हे शॉपिंग सेंटर झालं. हे चुकीच्या पद्धतीचं शॉपिंग सेंटर त्यावेळेस झालं, परंतु लोकांचा आग्रह होता लवकर कॉम्प्लेक्स करा, लवकर कॉम्प्लेक्स करा. जनतेने बी तो नकाशा पाहिला नाही किती छोटे छोटे दुकान आहेत म्हणून. आणि अर्धे कॉम्प्लेक्स आता सध्या रिकामच आहे ते, बरं का. तर आता हा जाईल आता राणादादा पाटलाच्या त्यांच्या डोक्यामध्ये प्लॅन आहे, हे सर्व कॉम्प्लेक्स आता दोन मजली होते, तीन मजली होते, रिन्युअल होणार. आणि याच खालच्या दुकानदारांना मोठे मोठे दुकान वर देतील, वरच्या दुकानामध्ये त्यांचं होलसेल चलत, त्याच्या वरच्या दुकानामध्ये सिनेमात जसं असतं ना, मॅनेजर व्यवस्थितशीर बसले, मालक व्यवस्थितशीर बसले, त्याला डायनिंग टेबल असेल, टॉयलेट असेल, रेस्ट करायला गादी असेल, अशा पद्धतीचा प्लॅन त्यांच्या डोक्यामध्ये वर दिलं. अतिशय सुंदर व्यापारी आपले राहतील, व्यापार अतिशय मोठ्या प्रमाणात करतील. आज दुकानात मालक बसला, कोण तर व्यापारी आला किंवा त्याचा हे सेल्समन आला, त्याला बसायला बी जागा नसते, त्यानं तिथंच बोलायचं, तिथंच करायचं, चर्चा करायची. तर एक फार मोठं शहराची व्यापारी पेठ फार मोठ्या प्रमाणामध्ये राहावं अशा पद्धतीचं विजन आहे. आणि राणादादाने जी परवा दिवशी जी वचननामा केला त्याच्यामध्ये शहरातले एक कॉम्प्लेक्स आधुनिकीकरण, एकच पार्ट सांगतो मी, असे चार पाच पार्ट आहेत अजून, आपण त्याच्यावर नंतर बोलू. कालच्या विषयावर त्यांनी काय सांगितलं की तुम्ही अगोदर नाही ओरडले, अहो आता इलेक्शनमध्ये ओरडावं लागेल ना, तेव्हा तुम्ही ऐकता, तेव्हा तुम्ही जनतेसाठी एकही विकासाचं काम नाही. पाच वर्ष झाले, दहा वर्ष झाले, शहरासाठी काय तरी विकासाचं अमुक काम केलंय, एकही काम दाखवण्यासाठी नाही. आता राणादादाची कामं दाखवली मी, पंचवीसशे काम आहे, अजून लय काम आहे ती.
बरं, त्या अहवालामध्ये आपण मी सहा महिने सहभागी होतो नगरपालिकेच्या सत्तेमध्ये.
हा?
त्या अहवालामध्ये भाजप देखील सहभागी होते सत्तेमध्ये. सुरुवाती
नाही
नाही नाही.
सुरुवाती सहा महिने.
नाही हो ठीक आहे, सुरुवातीला सहा महिने होतो, याच्या तक्रारी भाजपनेच केलेल्या आहेत. मी तुम्हाला प्रत देतो, याच्यात पण भारतीय जनता पार्टीने केलेली आहे.
भारतीय जनता पार्टीने तक्रार केली आहे त्याची पूर्ण लेखा परीक्षण अहवालासंदर्भात. सत्तेत होतो तर हे उघड आहे, काय विषय नाही, होतो तर होतो.
एकच वर्षाचा काळ दुसऱ्या वर्षी पुन्हा चेंज झाला, सहा महिने.
नाही, सत्तेत सत्तेत असताना तुम्ही गप्प का थांब बसला?
सत्तेत नाही, सत्तेत असतात त्या काळच्या तक्रार आहेत राजाभाऊ, त्या काळच्या तक्रार आहेत त्याच्यावर.
मग आता पण आता पण काळात आपण सत्तेत होतो.
नाही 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 काय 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 लेख
नाही, आम्ही राजाभाऊ सत्तेत होतो म्हणून त्या काळातल्याच तक्रारी आहेत त्या, भाजपनंच केलेल्या आहेत तक्रारी.
भाजपनंच केलेल्या तक्रारी असं म्हणतो.
तुम्हाला त्याची प्रत देतो ना.
लेखा परीक्षण अहवाल उशिरा येत असतो दरवर्षाचा.
दुसरा दुसरा एक विषय, चार वर्ष झालं नगरपालिकेवर प्रशासक आहे, प्रशा महाराष्ट्रात सत्ता भाजपची आहे, मग महाराष्ट्र शासनाने याकडे लक्ष का दिलं नाही सत्ता असताना?
दिले ना काल पत्रकार परिषदमध्ये काळे साहेबांनी सांगितलेला विषय.
चार वर्ष झाले.
सुरेश धस यांनी जी पाठपुरावा केला आहे ते भारतीय जनता पार्टीचेच आमदार आहे सुरेश धस साहेब, त्यांनीच पाठपुरावा केला आहे सगळ्या गोष्टीचा. काल तो काल मी व्यवस्थित तो विषय सांगितला मी भारतीय जनता पार्टीच्या संदर्भात काय केलं
सुरेश धस साहेबांनी काय नगरपालिकेसाठी काय मदत केली का त्यांच्या कार्यकाळामध्ये? त्यांच्या निधीतून काय नगरपालिकेला काय निधी दिला का, विकास निधी?
त्यांनाच माहीत असेल,
सुरेश धस साहेबांनी इथल्या वा नाही नाही त्यांनी त्यांनी आपल्या इथं म्हणजे आता आपण प्रतिनिधी होत्या, प्रतिनिधित्व केलं ह्या पूर्ण भागाचं आपल्या जिल्ह्याचं वगैरे, त्यांनी काय एक रुपयाचा निधी दिला का विकासासाठी dharashiv?
सुरेश धसच सांगू शकतील, केलं तो नगरपालिकांचे सांगू शकतील. काय आहे का आणखी?
ओके.
चालेल. आपल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.
टी शर्ट वापस करेल.